अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी बातमीपत्र सोळा फेब्रुवारी हा माझ्यासाठी इमोशनल दिवस असतो आज जयंत पाटील यांचा वाढदिवस असतो आर आर पाटील यांची हार्टबीट ऐंशी वरून शून्यवर आलेलं मी डोळ्यानं पाहिलं जेव्हा जेव्हा लीलावती हॉस्पिटल जवळून जाते तेव्हा आर आर पाटील यांची आठवण येते हक्काचा भाव आम्ही कमावलाय सोमन वहिनी चांगले काम करत आहेत आबा रोहितच्या रूपाने आम्हाला दिसत आहेत आयुष्यात सगळ्या गोष्टी हिशोबाने करायच्या नसतात वंदनाताई कर्तृत्ववान खासदार आहेत सगळ्यात चांगला परफॉर्मन्स होता हे स्पीकर सांगतात माझी लढाई कुणाशीही नाही जो निकाल झालेला आहे घटनाबाई आहे वडिलांना घरातून बाहेर काढलं का जनसेवेसाठी आम्ही राजकारणात आलो आहोत हे लोकांच्या हक्काच घर आहे प्रश्न सोडवण्यासाठी ही वास्तू आहे पाहण्यासंदर्भात मी फॉलोअप करते पाहण्यासंदर्भात देवेंद्र फडणवीस चांगले सहकार्य करत आहेत मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं मी ऐकलं नाही झारंगी पाटील यांची तब्येत खालावते सरकारने निर्णय घेणं गरजेचं आहे सोळा फेब्रुवारी हा माझ्यासाठी एक खूप इमोशनल दिवस असतो त्याच कारण आज राष्ट्रवादी पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब यांचा वाढदिवस असतो आणि सोळा फेब्रुवारीला मला अजूनही तो दिवस आठवतो कि लिलावती हॉस्पिटल मुंबईमध्ये जिथे आहे त्या दिवशी माझे ज्येष्ठ बंधू आर आर पाटील आजही मी जेव्हा जेव्हा लीलावती हॉस्पिटल जाते तेव्हा तो क्षण मी आयुष्यभर विसरणार नाही आबांचे बंधू आणि मी आबांच्या समोर होतो डॉक्टर सगळे प्रयत्न करत होते आबांचे बंधू गोलाब झाले त्यांना मी बसवलं पाणी दिलं आणि त्यानंतर माझ्या डोळ्यासमोर पुढची पाच मिनिटं ही माझ्या आयुष्यातली खूप अवघड आणि अडचणीची होती आणि मला असं सा वाटतं तीन साडेतीन वाजले होते कदाचित तेवढ्यात तोच मला अजून तो वेळही आठवतोय आणि मी डोळे बंद केले की तो क्षण ते जणू काय काल झाला असं माझ्या डोळ्यासमोर उभं आणि आर आर आबा हार्टबीट ऐशी वर्ण शून्य आलेली मी माझ्या डोळ्यांनी पाहिले त्याच्यामुळे सोळा फेब्रुवारीला तो अनुभव आबा जेव्हा गेले तेव्हा एकटी मी तिथे उभी होते वहिनी आणि त्यांची मुलगी त्या मंदिरात गेल्या होत्या त्यांची फॅमिलीला कळत होतं की हे खूप अडचणीचा काळ आहे त्या दोघी हो प्रार्थना करत होत्या आबांचे बंधू कोल्याप झाले होते आणि रडत होते ओक्षाबुक्षी आणि तिथे मी समोर उभी होते आणि डॉक्टर सगळे प्रयत्न करत होते आणि लिलावतीच्या डॉक्टरांनी शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न केले आणि आपलं दुर्दैव आपण त्या दिवशी आबांना वाचू शकलो नाही आणि तो दिवस आणि आजचा दिवस मी जेव्हा जेव्हा लीलावतीवरनं जाते किती वेळा गेले तरी आबाची आठवण दरवेळीच आयुष्यात कुठला मोठा प्रश्न आला संघर्षाची वेळ आली लिलावतीवरनं जाताना असेल रोहित दिसला वहिनी भेटल्यावर एक माणूस आज माझ्या मनात आणि माझ्या आयुष्यात त्यांनी खूप प्रेम दिलं मला खूप साथ दिली असे कैलासवासी आर आर पाटील यांचं जे योगदान प्रेम नातं ते माझ्याकडून आयुष्यभर मी विसरणार नाही माझा एक हक्काचा मोठा भाव आम्ही कॅन्सरला घालवला पण ती लढाई कॅन्सरच्या विरोधातली आज त्यांचं कुटुंब आणि मी मिळून जेवढ्या लोकांना वाचवता येईल सेवा करता येईल आम्ही एकत्र त्याच्यात काम करतो आणि आज मला अभिमान वाटतो की ज्या आमच्या सुमन वहिनी कधी त्या पुढे कधीही आल्या नव्हत्या हो त्या आबांच्या राजकारणातही नव्हत्या अतिशय सुसंस्कृत अशा आमच्या बहिणी त्या एवढा मोठा प्रश्न आल्यानंतर एवढं त्यांच्यावर दुःख कोसळलं तरी राज्याच्या सेवेसाठी त्या बाहेर आल्या अतिशय उत्कृष्ट आमदार म्हणून सुमन वहिनी जे काम केलं त्याबद्दल खरंच वहिनींचं कितीही कौतुक केलं तरी कमीच आहे म्हणजे सुमन वहिनी आमच्यासाठी एक आदर्श आहे आणि आता ज्या पद्धतीने रोहित काम करतोय म्हणजे जणू काय आबा पुन्हा एकदा रोहितच्या रूपाने आम्हाला दिसतात की आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे पण आबाची आठवण आबाचं अश्न ही पोकळी कोणीही भरून काढू शकणार बेधडक निर्भीड बिंधांस मांडणी करणारा खबऱ्या नाही